नमस्कार. विसर्जनावेळी गणपतीचा चमत्कार, ही भक्तीची ताकद आहे का देवाचा चमत्कार? व्हिडिओ पाहून तुमच्याही डोळ्यांवर बसणार नाही विश्वास. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. काल अनंत चतुर्थीच्या दिवशी घरगुती आणि सार्वजनिक मंडळांच्या गणपती बाप्पांना भरल्या डोळ्यांनी निरोप दिला. गणेश चतुर्थीला आगमन झालेल्या गणपतीचे विसर्जन करताना घरातील वातावरण अगदी भावपूर्ण झालेले असते. लाडक्या गणपती बाप्पाला जड अंतःकरणाने निरोप दिला जातो. अशातच विसर्जनाचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर viral होतो आहे. आजचा जमाना हा सोशल मीडियाचा असून जरा काहीसं वेगळं पाहायला मिळालं की त्याचा व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर अपलोड केला जातो. व्हिडिओमध्ये काही वेगळेपणा असेल तर लोकसुद्धा तो व्हिडिओ अगदी आश्चर्याने पाहतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर viral होत असून तो व्हिडिओ आपल्या गणपती बाप्पांचा आहे. असं म्हटलं जातं की श्रद्धेच्या बळावर जग जिंकता येऊ शकते. बऱ्याच वेळा काही गोष्टी ह्या चमत्कारिक घडत असतात. दरम्यान सध्या समोर आलेल्या व्हिडिओमध्ये विसर्जित केलेली बाप्पांची मूर्ती चक्क उठून उभी राहताना दिसत आहे. आपल्या लाडक्या बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी नदीच्या पाण्यात एक व्यक्ती उभा असून बाप्पांचं विसर्जन केल्यानंतरही एवढ्या मोठ्या पाण्याच्या प्रवाहात ती मूर्ती वाहून जात नाही. बऱ्याच वेळा अशा अनेक घटना घडत असतात, पण त्याला दुजोरा देत अनिस या समितीकडून या प्रकारांचे खंडन केले जाते.